नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. gevarai vidhansabha निवडणुकीमध्ये मोठा ट्विस्ट आलाय. प्रस्थापित नेत्यांना आता सळो की पळो झालाय. तिथले लोक प्रस्थापित नेत्यांना विचारत नाहीत अशी सगळी परिस्थिती आहे. लक्ष्मण पवार यांनी निवडणुकीमधून जरी माघार घेतली असली तरी लक्ष्मण पवार यांचा प्लॅन नेमका काय आहे हे सध्या मतदारसंघामध्ये चर्चेला जाते. याच मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये चर्चा आहे. लक्ष्मण पवार यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर समर्थकांनी गावामध्ये त्यांच्या दारामध्ये ठिय्या मांडला आणि त्याच्यानंतर लक्ष्मण पवारांना बाहेर येऊन सांगावं लागलं की 15 दिवस मला वेळ द्या, मी योग्य तो निर्णय घेऊन तुमच्यासमोर पुन्हा येतो आणि नंतर काय रणनीती असेल ती आपण सगळेजण मिळून आखू. 15 दिवसाचा वेळ मिळालेला आहे. लक्ष्मण पवार नेमका निर्णय काय घेणार हे आता पाहावं लागणार आहे. लक्ष्मण पवार यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर बाकीचे नेते जे आहेत, मग अमरसिंह पंडित असतील, बदामराव पंडित असतील, या नेत्यांना वाटलं की आता आपल्याला रान मोकळं झालं आहे. मात्र त्यांना रान मोकळं झालं नसल्याचं सुद्धा लक्ष्मण पवारांनी सांगितलं की त्यांचं म्हणणं आहे की मी जरी निवडणूक लढवणार नसलो तरी कुठल्याही पंडितांना इथं सत्तेमध्ये बसू देणार नाही. म्हणजेच काय, तर त्यांच्याकडं असलेली लोकं किंवा मग त्यांच्या विरोधामध्ये असलेली लोकं ही कुठेतरी एखाद्या दुसऱ्या उमेदवाराच्या मागे लावण्याचा प्लॅन लक्ष्मण पवार यांचा आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही किंवा मग हे अधोरेखित झालं आहे. लक्ष्मण पवार निवडणूक लढवणार की नाही हे अद्याप निश्चित नाही. मात्र लक्ष्मण पवारांनी माघार घेण्याचं काय कारण आहे? आम्हाला सूत्रांनी माहिती दिल्याप्रमाणे लक्ष्मण पवार यांच्या घरामध्ये जो काही वाद लागलेला आहे तो वाद मिटत नसल्यामुळं ही निवडणुकीची जी काही प्रक्रिया आहे ती माघारी घेतली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता लक्ष्मण पवार यांच्या कुटुंबामधून नेमकं कोण निवडणूक लढवतं आणि निवडणूक लढवणार नसेल तर लक्ष्मण पवार यांना मानणारा आणि यांच्याकडे असणारा मतदार वर्ग ते कोणाला देणार, कुठल्या उमेदवाराला देणार, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. लक्ष्मण पवार यांच्या मतदारांमध्ये दुसरा चाहता कोण असेल? लक्ष्मण पवारांचे पुतणे आहेत शिवराज पवार, त्यांना उमेदवारी मिळते का? त्यांची आई आहेत त्यांना उमेदवारी मिळते का? किंवा मग लक्ष्मण पवार यांनाच पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठीची संधी शिवराज पवार आणि त्यांच्या आई ह्या देऊ शकतात का? त्यांच्या घरामध्ये जे आहे ते सगळी वातावरण जे आहे ते पॅचअप होतं का, हे आता पाहावं लागणार आहे. आणि जर तसं नाहीच झालं तर लक्ष्मण पवारांकडून कोण नेमका उमेदवार असेल हे सध्या मतदारसंघामध्ये चर्चेलं जात आहे. एकीकडे बदामराव पंडित हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत असं ते स्वतः म्हणतात. मात्र महाविकास आघाडीकडं शरद पवार गटाकडं अनेक नेत्यांनी तिकडं हजेरी लावली असल्याचं बोललं जातं आहे. तिकडं त्यांनी जे आहे ते उमेदवारी मागितली असल्याचं बोललं जातं आहे. लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे जाऊन तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी अशा प्रकारची मागणी त्यांच्या समर्थकांकडून केली जाते. मात्र लक्ष्मण पवारांनी तुर्तास कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. जर शरद पवारांकडे ते गेले, म्हणजे लक्ष्मण पवार जर शरद पवारांकडे गेले तर तिथले महाविकास आघाडीचे म्हणजेच ठाकरे गटाचे उमेदवार आहेत बदामराव पंडित यांचं काय, त्यांना उमेदवारी मिळणार का, महाविकास आघाडी तिथं नेमकं काय करणार, कसं गणित बसवणार, या सगळ्या गोष्टीसुद्धा चर्चेल्या जात आहेत. लक्ष्मण पवार यांनी शरद पवारांची उमेदवारी जर घेतली तर तिथून निवडणूक लढवतील आणि बदामराव पंडित यांना नेमका पर्याय काय उरणार, मग बदामराव पंडित तिथं बंडखोरी करणार का, स्वतंत्र पुन्हा निवडणूक लढवणार का त्यांच्या चिन्हावर आणि वगैरे वगैरे अशा प्रकारच्या चर्चा त्या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. सध्या मी नेहमी सांगत आलेलो आहे की प्रस्थापित नेत्यांना पॅचअप, ॲडजस्टमेंट आणि विनवण्या, तू नको मी लढतो, मी नको तू लढ, अशा प्रकारची पॅचअप सेटिंग करण्यामध्ये सध्या वेळ त्यांचा जातोय. तर दुसरीकडे मला वारंवार सांगावं लागतं की दुसरीकडे अपक्ष चेहरे आहेत, ते चेहरे गावभर फिरून येत आहेत. म्हणजे पूजा मोरे आहेत त्या तिकडे गावभर फिरून येत आहेत, तिकडे मयुरी खेडकर आहेत त्यासुद्धा गावभर फिरून येतात आणि गेवराई मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक चेहरे आहेत, ते सध्या मुक्त संचार करतायत, लोकांमध्ये जात आहेत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मण पवार हे निवडणूक लढणार नसतील तर अपक्ष चेहरे असलेले कुठल्या एखाद्या मयुरी खेडकरला, बाळासाहेब मस्के यांच्या पत्नी मयुरी खेडकर यांना मदत करू शकतात का, करणार आहेत का? म्हणजे त्यांना जर खरंच पंडितांना कोणाला आमदार त्या ठिकाणी होऊ द्यायचं नसेल, मग बदामराव पंडित असतील, विजयसिंह पंडित असतील, अमरसिंह पंडित असतील, म्हणजे कुठल्याही पंडिताला त्या ठिकाणी गेवराईमध्ये त्यांना आमदार होऊ द्यायचं नसेल तर त्यांना एकतर घरातला कुठला तरी उमेदवार उभा करावा लागेल, त्यांच्या वतीचा एखादा उमेदवार उभा करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा उमेदवार करायचं म्हणलं तर तो अपक्ष असेल, कारण लक्ष्मण पवार हे महायुतीमध्ये आहेत, पक्ष सोडलेला नाही आहे. पक्ष सोडलेला नसल्यामुळे लक्ष्मण पवार यांच्याकडे कुठलाही पक्ष नाही आहे आणि त्यामुळे ते कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी देऊ शकत नाही. म्हणजेच काय तर लक्ष्मण पवारांचा कुठलाही एखादा उमेदवार त्या ठिकाणी असेल तर तो अपक्ष असेल आणि त्याला लक्ष्मण पवार त्यांचा मतदार किंवा मग मतदारांची संख्या त्यांना देतील. आणि जर तसं नसेल तर लक्ष्मण पवार कुठल्याही पंडितांना सत्तेत येऊ द्यायचं नसल्यामुळे ते तिकडं मयुरी खेडकर यांना सुद्धा मदत करू शकतात. तिकडं पूजा मोरे या जर उभा राहिल्या किंवा त्यांना उमेदवारी मिळाली तर ते तिकडून त्यांना मदत करू शकतात आणि उरलेल्या सगळ्या मतांची संख्या जी आहे ते त्यांच्या मागे लावू शकतात, जर पंडितांना त्यांना खरंच सत्तेमध्ये येऊ द्यायचं नसेल तर. आणि याच्याही पेक्षा वेगळा आणखी एक पर्याय त्यांना असू शकतो. कट्टर पंडित त्यांचे अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित आहेत आणि त्याच्यानंतर दुसरे पंडित बदामराव पंडित आहेत, त्या बदामराव पंडितांना ते सहकार्य करू शकतात असाही अंदाज वर्तवला जातोय. अशी सगळी परिस्थिती gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे पहिला जो काही गुंतागुंतीचा राजकारणाचा जो काही तिढा त्या ठिकाणी झालेला होता तो तिढा सुटतो ना सुटतो तर लक्ष्मण पवारांनी मध्येच उमेदवारी नाकारल्याचं किंवा मग निवडणूक लढणार नसल्याचं सांगून त्या ठिकाणी पुन्हा एकदा गोंधळ उडवून दिलेला आहे आणि त्यामुळे gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये फार मोठी गच्छंती झालेली आहे, त्या ठिकाणी ट्विस्ट आलेला आहे, त्या ठिकाणी जे आहे ते फार मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. एकीकडे लक्ष्मण पवारांनी निवडणुकीतून माघार घेतली तर दुसरीकडे महायुतीमध्ये विजयसिंह पंडित यांना त्या ठिकाणी जागा मिळू शकतो अशी सगळी परिस्थिती आहे. जरी लक्ष्मण पवारांनी माघार घेतली तरी त्या ठिकाणी विजयसिंह पंडितांना उमेदवारी मिळाली तर ते त्यांना मदत करणार नसल्याचं देखील सांगतात. त्यामुळे कोण नेमका आमदार gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये होतो, म्हणजे मी नेहमी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे आणि मतदारसंघामध्ये एकदा जाणार आहे मी, त्या ठिकाणी मतदारसंघामधल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आत्तापर्यंत पर्याय नव्हता, आता अनेक पर्याय मतदारसंघामध्ये सामान्य लोकांचे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आता अनेक पर्यायामध्ये म्हणजे या प्रस्थापित नेत्यांना घरी बसवण्यासाठी आम्हाला चांगले चेहरे त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यामुळे आता नवे चेहरे gevarai vidhansabha मतदारसंघामध्ये येतील आणि प्रस्थापित लोकांना घरी बसवण्याची ही सगळी प्रक्रिया गेवराईकर निभावतात का, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.